गैरवापर बिद्री कारखान्याच्या बाबतीत असाच अनुभव आलेला आहे. चार दिवसापूर्वी ते- त्यांचा डिस्टलरी प्रकल्प सील केलेला आहे. के पी साहेब तिकडे येणार म्हटल्याबरोबर.
असं माझ्या वाचनात आलं, माझं काही केपीचं बोलणं झालं नाही, पण केंद्र सरकार स्वतः मोदी यांनी अनेकदा यापूर्वी साखर धंद्याच्या बाबतीत म्हणलेले आहे की तुम्ही लोकांनी साखर एका साखर पुरतं सीमित राहू नका. तुम्ही उद्या अल्कोहोल करा, इथेनॉल करा, वीज तयार करा, या प्रकारची त्यांची भाषणं आहे. माझ्या वाचनात असं आलं, मी काही केपीशी बोललो नाही, पण तिथे डिस्टिलरी होती आणि डिस्टिलरीतून ते शेवटी काय त्याचा फरक हा बाय फरक होते, ज्याची गरज आहे देशाला तेच तिथे निर्माण होणार होतं. आणि हे असे काम तुम्ही करावं असं मोदी स्वतः सांगत होते. आणि असं असताना बिद्री कारखाना असेल किंवा कुठलाही कारखाना, तो या सरकारच्या धोरणानुसार पावले टाकत असेल तर त्याच्यावर छापे टाकणं, त्याच्यावर काहीतरी एक वेगळं वातावरण समाजात निर्माण करणं हा सरळ सरळ सत्तेचा गैरवापर आहे. कारण दुसरी काहीतरी असते ती काय तुम्हाला माहिती नाही, पण त्या दुसऱ्या कारणाच्या संबंधी एक प्रकारे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी केला जातो. पण माझ्या मते त्यांनी कारखाना चुकीचा निवडला, तर हा कोल्हापूर जिल्ह्याचा आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यात अशा गोष्टीला कोणी भीक घालत नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की हा निकाल त्यांनी का घेतला हे माहिती नाही, पण चुकीचा घेतला, चुकीच्या संस्थेच्या बाबतीत घेतला.
साहेब, निवडणुकांच्या तोंडावर केंद्र.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.